नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, प्रहार संघटनेचे अध्यक्ष तथा माजी आमदार बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी आठ जूनपासून आंदोलनाला सुरुवात करण्याचं आवाहन मीडियासमोर सरकारला दिलेलं आहे. याच्यामध्ये बरेचसे मुद्दे घेऊन ते आता या आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांग शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष, महिला आणि विधवा महिलांना जो पगार मिळतोय तो अजून मिळत नाही आहे, असे बरेचसे मुद्दे घेऊन बच्चू कडू हे आता आठ जूनपासून या आंदोलनाला सुरुवात करत आहे. या आंदोलनाची सुरुवात ते वीस हजार बाईक रॅली घेऊन तेथून अन्नत्यागाला सुरुवात करणार आहेत. जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत ते या आंदोलनाची जे आहेत ते सांगता करणार नाहीत. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये कसे कसे मुद्दे त्यांनी सरकारसमोर मांडलेले आहेत, सरकार याच्यावरती काय विचार करणार आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार का, दिव्यांग आणि विधवा महिला बरेचसे शेतकरी जे आहेत ते मनरेगाच्या माध्यमातून दूर गेलेले आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार का, हे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. त्याचा ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात.
मित्रांनो, शेतकरी, शेतमजूर व दिव्यांग यांच्या असलेल्या प्रश्नांकडे सरकार लक्ष देत नाही. या विरोधात प्रहार संघटनेचे अध्यक्ष तथा माजी आमदार बच्चू कडू यांनी आंदोलन पुकारले आहे. येत्या आठ जूनपासून बेमुदत उपोषणाला बसणार आहेत. गुरुकुंज मोझरी येथे कार्यकर्त्यांसह उपोषणाला बसणार असल्याची माहिती बच्चू कडू यांनी बोलताना दिली आहे. राज्य सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या विचारात नाही, शिवाय शेतकऱ्यांच्या अन्य प्रश्नांसह दिव्यांग व विधवा महिलांचे मानधन आदी प्रश्न मांडण्यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू हे आठ जूनपासून अमरावतीच्या गुरुकुंज मोझरी येथे बेमुदत अन्नत्याग उपोषण करणार आहेत. याबाबत त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना आपली भूमिका मांडत सरकारला अल्टिमेटम देखील दिला आहे. दरम्यान शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, दिव्यांग व विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन द्या, मनरेगावरील मंजुरी तीनशे बारा रुपयेवरून पाचशे रुपये करा, पेरणी ते कापणीपर्यंत सर्व कामे मनरेगामध्ये घ्या, मुख्यमंत्र्यांसोबत सात एप्रिल रोजी झालेल्या बैठकीतील मागण्यांचा शासन निर्णय काढा, यासह विविध मागणीसाठी बच्चू कडू अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. सरकार जोपर्यंत या मागण्यांसंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्यासाठी भूमिका बच्चू कडू यांनी स्पष्ट केली आहे. दरम्यान अमरावती शहरातील गाडगेबाबा समाधी मंदिर ते गुरुकुंज मोझरी अशी पंधरा ते वीस हजार लोकांची बाईक रॅली काढून गुरुकुंज मोझरी येथे सभा घेऊन सभेचे रूपांतर अन्नत्याग आंदोलनात होईल अशी माहिती बच्चू कडू यांनी दिली. त्यामुळे आठ तारखेपूर्वी बच्चू कडू यांच्या मागण्यांवर सरकार विचार करणार का याकडे लक्ष लागलं आहे, कारण बच्चू कडू यांच्या आंदोलनाला राज्यभरातून प्रहारचे कार्यकर्ते येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बच्चू कडू यांनी आता शेतकऱ्यांच्या हितासाठी काही निर्णय मान्य करण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो? सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणखी काढणी पश्चात ते कापणी पश्चात जे मनरेगाची जी योजना आहे त्या योजनेमध्ये याचा हस्तक्षेप केला पाहिजे की नाही केला पाहिजे हे देखील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि या आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होतील अशी देखील आपण अपेक्षा करूयात. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो, परत भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.